मांडदुर्ग येथे श्री भावेश्वरी व श्री लक्ष्मी देवालयाचा कळशारोहण सोहळा. मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील श्री भावेश्वरी व श्री लक्ष्मी देवालयाचा जीर्णोद्धार, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा भाविक भक्तांच्या उपस्थितीत मंत्रोघोषात पार पडला.
रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी सकाळच्या सत्रामध्ये ढोलगरवाडी गावातील श्री सातेरी देवी मंदिरापासून गावकऱ्यांची दिंडी व कळस मिरवणुकीला सुरुवात झाली. दिंडीच्या मिरवणुकीचे उद्घाटन श्री दीपक पाटील, अभिजित पाटील, कल्लाप्पा पाटील, शिवाजी तुपारे आदी मान्यवरांच्या हस्ते झालं. यानंतर वीणा पूजन, वीणा सेवा, तुळस पूजन, दिंडी मिरवणूक, स्वागत कलश पूजन, तुळस पूजन, प्रसाद पूजन, धान्याधिवास व स्नेहभोजन कार्यक्रम पार पडला. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी गणेश पूजन, मंडप पूजन, कुमारिका पूजन, गोमाता पूजन, धार्मिक विधी, होम हवन, जलाधिवास, चौकट पूजन, गाभारा पूजन, तुळस पूजन व मूर्ती अभिषेक कार्यक्रम पार पडला. यानंतर मोहिनीताई खवले शेगावकर, जिल्हा बुलढाणा यांचे कीर्तन पार पडले. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी उर्वरित यज्ञ, कळसारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, बलिदान पूर्णाहुती, महाआरती, महागाराना, आशीर्वाद आशीर्वचनानंतर श्रीहरी गुरु रुद्रकेसरी मठाधीश बेळगाव यांच्या शुभहस्ते कळसारोहण व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर दुपारी महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मांडेदुर्ग ग्रामस्थ, ग्रामपंचायत, महिला मंडळ, बचत गट व गावातील तरुण युवक युवतींनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.